Ganga Kadamचे सोलापुरात झाले उत्साही स्वागत.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur.
ढोल ताशांचा दणदणाट, पोलीस बँड पथकाकडून सुमधुर वाद्य, देशभक्तीपर गीते, टाळ्यांचा कडकडाट, फुलांची उधळण, भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष अशा उत्साही वातावरणात क्रिकेटर गंगा कदमचे रविवारी सोलापुरातील विमानतळावर स्वागत करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की वंदे वंदे.
भारताच्या दृष्टीहीन T20 महिला क्रिकेट संघाने नुकतीच विश्वचषकाला गवसणी घातली. या संघाची गंगा उपकर्णधार. भारतीय विजयात तिने मोलाचा वाटा उचलला. विश्वचषक विजयानंतर ती प्रथमच रविवारी सोलापुरात आली. त्यावेळी तिचे भव्य स्वागत झाले. तिथे स्वागत समारंभ झाल्यानंतर विमानतळ ते मरियाई चौकपर्यंत गंगाची ओपन जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेचे संस्थाध्यक्ष संतोष सपकाळ, सचिव संतोष भंडारी, डॉक्टर निहार बुराटे, विकास मंचचे सदस्य केतन शहा, मुख्याध्यापक प्रकाश दर्शनाळे यांच्यासह विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संतोष सपकाळ. गंगा कदम ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी आहे आणि तिनं जो आता वर्ल्ड कप आणलेला आहे तो भारतासाठी आणि आपल्या भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी अभिमानाचा क्षण आहे.
संतोष भंडारी. आमची शाळेची विद्यार्थिनी गंगा कदम हिने जे आज हे यश संपादन केलं आहे ते नुसतं Solapur साठी भूषणावं नाही आहे, तर ते Maharashtra साठी भूषणावं आहे. याचं कारण ह्या टीममध्ये Maharashtra ची ही एकुलती एक मुलगी या ठिकाणी अष्टपैलू पद्धतीने आपलं कर्तृत्व दाखवून आज या ठिकाणी पोचली. एक गरीब घराण्यातली मुलगी आज या ठिकाणी पोचते, त्याचा आनंद किती करावा तितका कमी आहे.
माझं नाव राजू शेळके, गंगा कदम हिचा लोकल कोच. खरं तर गंगा जेव्हा 2012 मध्ये शाळेत आली होती आणि तेव्हापासून तिची एक थोडीशी आवड, म्हणजे अतिशय आपण ज्याला म्हणतो चुणूकदार मुलगी, त्या पद्धतीनं तिचं प्रशिक्षण म्हणजे तिची एक त्याचा स्वभाव होता तसा. आणि जसं जसं ती मोठी व्हायला लागली, 7वी 8वी पासून तिला क्रिकेटची आवड लागली आणि ती क्रिकेट शिकायला लागली. 2011 मध्ये नाशिकला जेव्हा पहिल्या स्टेट लेवल स्पर्धा झाल्या त्यामध्ये गंगा ही जवळजवळ 5 पैकी 3 मॅचेस मध्ये प्लेअर ऑफ the match होती आणि त्यामुळे ती प्लेअर ऑफ the series पण झाली. आणि जेव्हा नॅशनलच्या मॅचेस झाल्या, आता 2024 मध्ये 25 मध्ये ज्या नॅशनल मॅचेस झाल्या होत्या, तर गंगा ही पहिली अशी मुलगी होती की जिने T20 क्रिकेटमध्ये शतक ठोकलेलं होतं, ज्याच्यामध्ये तिने 77 बॉलमध्ये 131 रन मारले होते आणि त्यामध्ये 16 चौकार तिने मारले होते. अशी धुवाधार बॅटिंग तिनं केली होती. इलिजियम क्लब माननीय राजेश दमानी सर यांच्या आशीर्वादाने तिथं फॅसिलिटीज आम्हाला उपलब्ध झाल्या, ज्यामध्ये जिम असेल किंवा प्रॅक्टिससाठी ग्राउंड असेल किंवा नेट असेल, ह्या सगळ्या फॅसिलिटीज आम्हाला राजेश दमानी सरांकडून मिळाल्या. आणि तिथं हिची प्रॅक्टिस मागच्या 1.5 वर्षापासून अथक परिश्रम करते. मला तर खरी म्हणजे सांगायचं झालं तर जेव्हा 16 मेला हिच्या वडिलांना देवाज्ञा झाली आणि त्यानंतर 15 दिवस जे विधी पार पडल्यानंतर जी आली आहे ती आजपर्यंत गेली नाही, कारण तिला तिच्या बाबांचं एक स्वप्न होतं, ते पूर्ण करायचं होतं. कारण तिच्या बाबांना नेहमी वाटायचं की एक मोठी चांगली अधिकारी व्हावी, त्यासाठी मागच्या 1.5 वर्षापासून ही अथक परिश्रम घेते आणि त्याच परिश्रमाचं फळ आज सगळ्या संबंध भारतवासियांना आणि आमच्या दमानी परिवाराला, दमानी अंधशाळेला मिळालेलं आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.